प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी, सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी, तिथे फक्त आम्ही.
नांदेड. श्री शारदा भवन शिक्षण संस्था संचालित यशवंत महाविद्यालय, नांदेड येथे महाविद्यालयाचे प्राचार्य व स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड येथील माजी प्र कुलगुरू डॉक्टर गणेशचंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाने संगणकशास्त्र व माहिती तंत्रज्ञान विभागामध्ये विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांकरिता आयोजित केलेले टेक्निकल इव्हेंट म्हणजेच YMIT FEST 2026 उत्साहात पार पडला. या महोत्सवात पोस्टर प्रेझेंटेशन व सेमिनार प्रेझेंटेशन म्हणजेच एक्सटेम्पर अशा स्पर्धा स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ परिक्षेत्रातील सर्व महाविद्यालयांतील विद्यार्थ्यांसाठी दिनांक 17 फेब्रुवारी 2026 रोजी आयोजित केल्या होत्या, ज्यात विकसित भारत व नवनवीन तंत्रज्ञान यावर आधारित हिंगोली, परभणी, लातूर व नांदेडमधील पदवीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर पोस्टर प्रेझेंटेशन केले होते. तसेच दुसरी स्पर्धा एक्सटेम्पर म्हणजे सेमिनार प्रेझेंटेशनमध्ये विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानावर आधारित विविध विषयांचे ऐनवेळी विषय देण्यात आलेले होते. यावर सुद्धा विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर प्रकारचे सादरीकरण केले. या कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक प्राचार्य डॉक्टर गणेशचंद्र एन शिंदे, सहसंयोजक डॉक्टर श्रीकांत जाधव, समन्वयक प्राध्यापक प्रवीण तामसेकर, प्राध्यापक गुरुप्रसाद चौसटे, सहसमन्वयक डॉक्टर सीमा शिंदे हे होते. तसेच चार्ल्स बॅबेज ॲक्टिव्ह फोरम क्लबचे विद्यार्थी कुमार दुर्गा पवार, शिवशंकर संगेकर व डेनिस रिचे क्लबचे विद्यार्थी कुमार ऐश्वर्या हमद, सर्व विद्यार्थी प्रतिनिधी व महाविद्यालयातील विविध विभागातील विद्यार्थ्यांनी या विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात सहभाग नोंदविला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रंथपाल डॉक्टर कैलास वडजे, संजय भोळे, प्रबंधक संदीप पाटील, कार्यालयीन अधीक्षक गजानन पाटील व कालिदास बिरादार, तसेच जगन्नाथ महामुने, विठ्ठल सुरणार, माणिकराव कल्याणकर, राजेंद्र बाशी गमलू विभागातील डॉक्टर प्रदीप पाठक, प्राध्यापक सुशील महेंद्रकर, प्राध्यापक अमरीन खान, प्राध्यापक नीलम अग्रवाल व प्राध्यापक अंकिता भोसले यांनी मोलाचे सहकार्य केले.
नमस्कार. संगणकशास्त्र विभाग, यशवंत महाविद्यालय, नांदेड आणि आमच्या संगणकशास्त्र विभागातील विद्यार्थ्यांचा डेनिस रिची IT club आणि चार्ल्स बॅबेज ॲक्टिव्ह फोरम यांच्या संयुक्त विद्यमाने YMIT fest 2026 हा विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेला इव्हेंट आहे.
यामध्ये विविध प्रकारच्या स्पर्धेमार्फत विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव दिला जातो. 2008 पासून सातत्याने ही स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी आयोजित केली जाते. कोविडच्या काळात सुद्धा ऑनलाईन पद्धतीने महाविद्यालयाने ही स्पर्धा राबवली आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणाला वाव देण्याचा सातत्याने प्रयत्न केला. या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या स्पर्धेतील सगळ्या ॲक्टिव्हिटी, आयोजनाच्या संदर्भातल्या सगळ्या ॲक्टिव्हिटी ह्या विद्यार्थ्यामार्फतच केल्या जातात, ज्याच्यातून विद्यार्थ्यांना त्यांच्या टेक्निकल नॉलेजसोबतच त्यांच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि इव्हेंट मॅनेजमेंटच्या स्किलला बेनिफिट भेटतो. आणि याबद्दल महाविद्यालयाचा पूर्ण स्टाफ, महाविद्यालयाचं प्रशासन नेहमी विद्यार्थ्यांच्या पाठीमागे असते आणि आम्ही विद्यार्थ्यांचं विशेष कौतुक करतो की ते सुद्धा प्रशासनाच्या हाकेला उत्तम सहकार्य देतात आणि हा कार्यक्रम यशस्वी करून आणण्यामध्ये मोठा त्यांचाच सहभाग असतो. तसेच या इव्हेंटला विद्यापीठाअंतर्गत चारही जिल्ह्यातील महाविद्यालयांचा अतिशय उत्तम प्रतिसाद सातत्याने भेटतोय. यावर्षी सुद्धा साधारणतः 150च्या पेक्षा जास्त पार्टिसिपेंट चारही जिल्ह्यातून आलेले आहेत. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर गणेशचंद्र शिंदे सर आणि माझे विभागातील सगळे सहकारी आणि आमचे विद्यार्थी ह्या सगळ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. शिंदे सरांनी या कार्यक्रमाला मार्गदर्शन केलं, त्यांनी प्रेरणा दिली आणि त्यांच्या गाईडलाईननुसार ह्या वर्षी हा कार्यक्रम अतिशय मोठ्या प्रमाणावर यशस्वी झालेला आहे.
नमस्कार, मी doctor Pritam Rajendra Patil, assistant professor, ITM college, Nanded. मी आज इथे जज म्हणून YMIT fest 2026 या ग्रँड कॉम्पिटिशनसाठी इथे आलेलो आहे आणि इथे जवळपास 60 ते 70 पोस्टर प्रेझेंटेशन्स यांनी इथे प्रेझेंट केलेले आहेत. तसेच एक्सटेम्पर सुद्धा कॉम्पिटिशन यांनी आज इथे ऑर्गनाईज केलेली आहे. या YMIT fest 2026ला आज 8 वर्ष पूर्ण होतात. ही ॲक्टिव्हिटी 2018 पासून हे कंटिन्युअस घेत आलेले आहेत. तसेच मध्यंतरी 2020 कोविड काळात सुद्धा यांनी ऑनलाईन पद्धतीद्वारे ही ॲक्टिव्हिटी घेतली होती आणि ही ॲक्टिव्हिटी कंटिन्युअसली घेत आलेले आहेत. इथे नेक्स्ट जनरेशन टेक्नॉलॉजी तसेच cyber security related, AI base related, green computing related खूप सारे पोस्टर प्रेझेंटेशन्स इथे विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन इथे दाखवलेले आहेत. तसेच trustworthy AI, cyber forensic technology, AI technology, ML टेक्नॉलॉजीचा use करून नेक्स्ट विकसित भारत 2047साठी जी काही टेक्नॉलॉजी पुढे पुढे जात आहे, त्याच्याबद्दल त्यांनी खूप चांगल्या प्रकारे पोस्टर प्रेझेंटेशन इथे केलेले आहे आणि सर्व विद्यार्थ्यांचं येथे मी कॉंग्रॅच्युलेट करतो आणि त्यांना फ्युचर एंडेवरसाठी बेस्ट विशेस देतो. धन्यवाद.
Hello, we are from Gramin Polytechnic and Management Campus, and we are here for poster presentation. This is the first time we are here, and our presentation was about green computing. म्हणजे टेक्नॉलॉजी तर एन्जॉय करायची, पण एन्व्हायरमेंटला हार्म करायचं नाही आणि या सगळ्यामध्ये भारताचा पण रोल कसा आहे, आम्ही हे सगळं सांगणार आहोत. आणि इथे आल्याच्या नंतर एन्व्हायरमेंट पण खूप फ्रेंडली आहे, स्टाफ पण सपोर्टिंग आहेत आणि आम्ही पुन्हा इथं यायचं इच्छा ठेवतो. Thank you.
Self miss Savankar Kranti Ramrao. मी वसमतहून आलेली आहे, फ्रॉम MIT college. आमच्या प्रोजेक्टचं नाव Green Computing in Suitable Future. इथे येऊन आम्ही हे छान एक्सप्लेनेशन केलं. मॅडमनी आम्हाला खूप छान वेळातला वेळ काढून आमचं पूर्ण ऐकलं आणि हे जे YMIT festival ते खूप छान पद्धतीने ऑर्गनाईज केलेलं आहे, ते की खूप आवडलं. जे सिनियर्स आहेत इथले, त्यांनी आम्हाला खूप रिस्पेक्टफुली सगळं काही छान सांगितलं, कुठे काय जायचं, कुठं नाही, सगळ्या पद्धतीनं हे अरेंजमेंट, हे पोस्टर ते लावून दिले. खूप छान अरेंजमेंट आहे ती. आम्ही पुन्हा परत येऊ इथे. Thank you.
माझं नाव प्रांजल चौस्टे. मी कलावतीबाई कॉलेज ऑफ पॉलिटेक्निक, नांदेड नायगाव इथून आलेली आहे आणि गगनयान मिशन म्हणजे ते 2022मध्ये जाणार होतं, बट काही टेस्टमुळे काही ते रोखण्यात आलेलं आहे आणि ते आता 2027मध्ये जाणार आहे आणि त्याचे टेस्ट चालू आहेत. Thank you.
Good afternoon, everyone. My name is Sanjeevani Pundlik Mokle, student from Yashwant Mahavidyalaya, studying in BCS first year. And the topic of my presentation is the role of artificial intelligence. So we all know that in everyday life we use AI like ChatGPT, Google Gemini, and so many things such as Siri from Amazon. So these are the tools of AI. AI is not just a tool, but it's a driving force. It's creating smarter solutions and shaping the future innovation. So we can do a lot of innovations with the help of AI. And creators, for creators it's the best because creators can create and they create their imagination with the help of AI. AI also support creators and students, a lot of people who they don't know about something, and AI can give them answer to that question. Thank you.
माझं नाव मयुरी सोपान वावळे आणि मी यशवंत महाविद्यालय नांदेड या कॉलेजमध्ये शिकत आहे आणि आमच्या कॉलेजमध्ये आज वायमॅटिक फेस्टिव्ह ठेवलेला आहे, ते बी आमच्याच कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी. आणि आज आहे पोस्टर प्रेझेंटेशन. सो आम्ही हे पोस्टर प्रेझेंट केलेलं आहे, ते आहे नेक्स्ट जेनजी टेक्नॉलॉजी. त्याबद्दल आम्ही खूप सारी माहिती सांगलेली आहे.
नमस्कार, मी संतोषी दशरथ एलकटवाड आणि माझ्या कॉलेजचं नाव आहे महात्मा गांधी महाविद्यालय, अहमदपूर. तर मी इथं YMIT फेस्टला माझं पोस्टर घेऊन प्रेझेंट करण्यासाठी माझ्या कॉलेजकडून तर्फे आलेली आहे.
तर माझं पोस्टर सायबर सिक्युरिटी अवेअरनेस बद्दल आहे. इथं मी लोकांना अवेअर करायचा प्रयत्न करत आहे की सायबर अटॅक्स पासून कसं वाचवायचं. तर असा माझा मी पोस्टर बनवलं आहे, कारण आता आपलं मोबाईल म्हणजे फक्त मोबाईल राहिलं नाही, ते म्हणजे एक आपलं बँक आहे, मनी आणि पर्सनल प्रोफेशनल ID आहे. तर ती मोबाईल जर हॅक झाला तर ती ID आपल्याला वाचवायची कशी, तर ते सांगण्यासाठी मी लोकांना अवेअर करण्यासाठी हे पोस्टर मी आणलेलं आहे.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR News.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.